बोर्ड परीक्षा हा विद्यार्थ्यांसाठी आव्हानात्मक काळ असू शकतो, कारण कामगिरी करण्याचा दबाव अनेकदा तणाव आणि चिंता निर्माण करतो. परंतु योग्य तयारी आणि प्रभावी नियोजन केल्यास विद्यार्थी परीक्षेला आत्मविश्वासाने, सहजतेने परीक्षेला सामोरे जाऊ शकतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या बोर्ड परीक्षेची अनावश्यक ताण न घेता तयारी करण्यासाठी या काही महत्त्वाच्या टिप्स. लवकर सुरुवात करा आणि हुशारीने योजना करा. बोर्ड परीक्षांची तयारी करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे लवकर सुरुवात करणे. प्रत्येक विषय आणि विषयासाठी विशिष्ट वेळ स्लॉट वाटप करणारे वेळापत्रक तयार करा. कठीण विषयांना किंवा अधिक लक्ष देण्याची गरज असलेल्या विषयांना प्राधान्य द्या. सुसंरचित योजना हे सुनिश्चित करते की विद्यार्थ्यांनी त्यांचा अभ्यासक्रम वेळेवर कव्हर केला आहे आणि शेवटच्या क्षणी होणारा त्रास टाळतो. अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती समजून घ्या. अभ्यासात डुबकी मारण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी त्यांचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचा पॅटर्न नीट तपासला पाहिजे. काय अभ्यास करायचा हे जाणून घेणे आणि प्रत्येक विषयाचे महत्त्व समजून घेणे त्यांना सर्वात महत्त्वाच्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करू शकते. हा दृष्टिकोन तयारी दरम्यान प्रभावी वेळेचे व्यवस्थापन सुनिश्चित करतो. अभ्यास सत्रे आटोपशीर भागांमध्ये खंडित करा. विश्रांतीशिवाय दीर्घकाळ अभ्यास केल्याने बर्नआउट होऊ शकते. त्याऐवजी विद्यार्थ्यांनी त्यांची अभ्यास सत्रे लहान आटोपशीर भागामध्ये मोडली पाहिजेत. उदाहरणार्थ, 50 मिनिटे अभ्यास करा आणि मन ताजेतवाने करण्यासाठी 10 मिनिटांचा ब्रेक घ्या. लहान ब्रेक फोकस सुधारू शकतात आणि माहिती चांगल्या प्रकारे टिकवून ठेवण्यास मदत करू शकतात. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांसह सराव करा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवणे हा परीक्षेच्या तयारीचा आवश्यक भाग आहे. हे विद्यार्थ्यांना अपेक्षित प्रश्नांच्या प्रकाराची कल्पना देते, त्यांना मार्किंग योजना समजण्यास मदत करते आणि आत्मविश्वास वाढवते. नियमितपणे सराव केल्याने परीक्षेदरम्यान वेळ व्यवस्थापन कौशल्य देखील सुधारते. वेळेच्या व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करा. प्रभावी तयारीसाठी वेळेचे व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. प्रत्येक अभ्यास सत्रासाठी वास्तववादी ध्येये सेट करा आणि त्यांचे पालन करा. परीक्षेदरम्यान प्रत्येक प्रश्नासाठी हुशारीने वेळ द्या आणि एका विभागात जास्त वेळ घालवणे टाळा. नख उजळणी करा. माहिती टिकवून ठेवण्यासाठी पुनरावृत्ती महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. मुख्य संकल्पना आणि सूत्रांची नियमित पुनरावृत्ती विद्यार्थ्यांना परीक्षेदरम्यान त्यांना आठवण्यास मदत करू शकते. द्रुत पुनरावृत्तीसाठी सारांश नोट्स किंवा फ्लॅश कार्ड तयार करा. विषयांची अनेक वेळा पुनरावृत्ती केल्याने समज सुधारते आणि स्मरणशक्ती वाढते. निरोगी जीवनशैली राखा. परीक्षेची तयारी करताना विद्यार्थी अनेकदा त्यांच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करतात. ऊर्जा पातळी आणि एकाग्रता राखण्यासाठी संतुलित आहार घेणे, हायड्रेटेड राहणे आणि पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे आहे. नियमित शारीरिक हालचाली जसे की लहान चालणे किंवा योगासने देखील तणाव कमी करू शकतात. सकारात्मक राहा आणि तुलना टाळा. सकारात्मक मानसिकता ठेवणे गरजेचे आहे. समवयस्कांशी स्वतःची तुलना करणे टाळा, कारण यामुळे अनावश्यक तणाव आणि आत्मशंका होऊ शकते. तुमच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. सकारात्मक स्वचर्चा आणि माइंडफुलनेस व्यायाम. सकारात्मक स्वचर्चा आणि माइंडफुलनेस व्यायाम चिंता कमी करण्यास मदत करू शकतात.
गरज असेल तेव्हा मदत घ्या. विद्यार्थ्यांना काही विषय समजून घेण्यात अडचणी येत असल्यास त्यांनी शिक्षक, समवयस्क किंवा ऑनलाईन संसाधनांकडून मदत घेण्यास संकोच करू नये. शंकांचे लवकर स्पष्टीकरण केल्याने नंतर गोंधळ टाळता येतो आणि सुरळीत शिकण्याची प्रक्रिया सुनिश्चित होते. विचलित होण्यापासून दूर राहा. अभ्यासाच्या वेळेत सोशल मीडिया, अनावश्यक फोन वापरणे किंवा जास्त टेलिव्हिजन यांसारखे लक्ष विचलित करणे दूर करा. कमीत कमी व्यत्ययांसह एक समर्पित अभ्यास जागा तयार केल्याने लक्ष केंद्रित करणे आणि उत्पादकता सुधारू शकते. चला तर मग, तणाव सोडा, आत्मविश्वासाने करूया आपल्या परीक्षेची तयारी.